इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन व सूर्या फाउंडेशन नवी दिल्ली या माध्यमातून नवापूर वरिष्ठ महाविद्यालयात योग शिबीर. योग संगमच्या माध्यमातून सर्वांसाठी आरोग्य जनजागृती महत्वाची, प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल. इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन व सूर्या फाउंडेशन नवी दिल्ली, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग, हाजी इब्राहिमभाई पालावाला ज्युनियर कॉलेजांच्या संयुक्त विद्यमाने 11वा जागतिक योग दिवसाच्या निमित्ताने कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात योग शिबिर घेण्यात आले. या शिबिरात योगासन व शरीर ध्यान या संदर्भात जोशाबा सरकार युवा मंडळाचे अध्यक्ष तसेच योग शिक्षक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माडी यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्राणायाम आणि शरीरक्रिया संदर्भात सखोल मार्गदर्शन प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, उपप्राचार्य अनिल पाटील, बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तसेच सर्व महाविद्यालयीन परिसरातील युनिटचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत बिरादार तसेच महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी संचालक परमपूज्य शिवानंद महाराज तसेच नंदुरबार जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. या योग शिबिराच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालय परिसरातील सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.